Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. आमचे सरकार हे सर्वसामान्यांचे व शेतकऱ्यांचे सरकार असून शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून 6,000 व राज्य सरकारकडून 6,000 असे 12,000 रुपये सानुग्रह अनुदान व धानाला 700 रुपये बोनस देणारे हे पहिले सरकार आहे. आता 547 कोटी रुपये खर्च करून भंडारा जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होणार आहे. 102 कोटी रुपये खर्च करून जलपर्यटन सुरू होत आहे. भंडारा जिल्ह्यातील पर्यटनाला चालना मिळणार असल्याने मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल अशी ग्वाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देत भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा नदीवरील जलपर्यटनासोबतच 547 कोटी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन सोमवार दिनांक 24 जून रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. वैनगंगा जलाशयाच्या जलपर्यटनाच्या वाढीव आराखड्यास मान्यता देण्याचे तसेच लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या बाबा जुमदेव यांच्या जयंतीनिमित्त 3 एप्रिल रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करायचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी खातरोडवरील रेल्वे मैदान येथे आयोजित कार्यक्रमात दिले. तर यावेळी आमदार नरेंद्र भोंडेकर भाषणातून म्हणाले, 547 कोटी रुपये खर्च करून होणाऱ्या विकास काम पाहता सदर जलपर्यटनातून रोजगार निर्मितीला चालना मिळणार आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री पाठीशी असल्यामुळे विकास कामे मार्गी लागली असून या कामाचा विकास आराखडा वाढून 200 कोटी रुपये वाढण्याची मागणी करीत 3 एप्रिल रोजी शासकीय सुट्टी जाहीर करण्याची मागणी विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मुख्यमंत्री महोदयांना आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी कार्यक्रमात केली आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर कार्यकर्त्यांनी खचून जाऊ नये, चळवळीचा निखारा पेटता ठेवून राज्यभरात विविध प्रश्नांसाठी आंदोलने व मोर्चे चालू ठेवावेत असे वक्तव्य स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी केलं होतं. खासदारकी आमदारकीपेक्षा शेतकरी आणि सर्वसामान्यांसाठी चळवळीचा मुकुट आपल्या डोक्यावर शोभून दिसतो असंही राजू शेट्टी म्हणाले होते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर राजू शेट्टी आता विधानसभेच्या अनुषंगाने पक्षाची मेट बांधू पाहत आहे. मात्र असे असले तरी त्यांच्याच पक्षातील एका नेत्याने त्यांच्यावर केलेली टीका चर्चेचा विषय ठरली आहे.
कोकण पदवीधर संघाच्या निवडणुका या 26 जून रोजी होणार असून कोकण पदवीधर संघाचे अपक्ष उमेदवार नागेश निमकर यांनी डोंबिवलीतील पत्रकार परिषद घेत आमदार निरंजन डावखरे यांच्यावर टीका करत 12 वर्षात कोणती कामे केली असा सवाल उपस्थित केलाय. तसेच यावेळी त्यांनी प्रस्थापित उमेदवार निरंजन डावखरे यांच्यावर टीका करत सांगितले की गेल्या 2 टर्म यांना पदवीधर मतदारसंघात निवडून दिले, पण त्यांनी त्याचे काय चीज केले नाही. एवढा मोठा परिसर मिळतो त्यांना काम करायला. 52 आमदार आणि 6 खासदार आहे या कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये, त्यांच्यासोबत त्यांना काम करायचं आहे, भरपूर आहे येथे काम करण्यासाठी, पण त्यांनी त्याचं चीज केलं नाही. दरवर्षी त्यांना 3 करोड आमदार निधी मिळतो, आतापर्यंत 36 करोड त्यांना आमदार निधी मिळालेला आहे. त्या कामाचा कुठे बोर्ड दिसत नाही. आज पदवीधरांनी त्यांना विधान परिषदेवरती पाठविला आहे, तो पैसा त्यांनी कुठे विधायक कामासाठी वापरला आहे तो कुठेच दिसायला तयार नाही, असं सांगत अपक्ष उमेदवार नागेश निमकर यांनी डावखरे यांच्यावर टीका केली आहे.
प्रस्थापित उमेदवार म्हणून निरंजन डावखरे उभे गेले. 2 टर्म त्यांना पदवीधर मतदारांनी निवडून दिलं, परंतु त्यांनी त्याचं काही चीज केलेलं नाही आहे. आज एवढा मोठा परिसर भेटतोय त्यांना काम करायला. 52 आमदार आहेत कोकण याच्यामध्ये आणि 6 खासदार आहेत या कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये. यांच्याबरोबर त्यांना काम करायचं, भरपूर वाव आहे काम करण्यासाठी इकडे, परंतु त्यांनी त्याचा चीज केलं नाही. परत आमदार निधी त्यांना दरवर्षी 3 करोडचा मिळत आहे, 36 करोड रुपये आमदार निधी मिळालेला आहे. कुठे त्यांचा बोर्ड दिसत नाही की त्यांनी कुठे विधायक काम केले, पण त्याचा हिशोब तर द्यायला लागेल ना जनतेला. हा, आज त्यांना जे पदवीधरांनी विधान परिषदेमध्ये पाठवलंय तर तो पैसा त्यांनी कुठे विधायक कामासाठी वापरलाय कुठेच दिसायला तयार नाही, ना डोंबिवलीमध्ये ना ठाण्यामध्ये ना कुठल्या पुऱ्या कोकण पट्ट्यामध्ये कुठे त्यांनी केला असावा. तर त्यांनी मागे त्यांचा तो पॅम्पलेट पाठवला, त्याच्यामध्ये सगळं काय काय कामं केले माहिती दिली, पण विधायक काम आमदार निधीतून कुठे काय केलं ते त्यांनी दाखवायला पाहिजे ते.
लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अपयश आलं, त्यामुळे अजित पवारांसोबतचे बरेच नेते अस्वस्थ असल्याचं बोललं जात आहे. अजित पवारांसोबतच्या नेत्यांना घर वापसी करू वाटली तर त्यांना पुन्हा पक्षात घेणार का, असा सवाल राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांना विचारण्यात आला होता. त्यावर सवाल ही पैदा नहीं होता अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली होती. आता मात्र शरद पवारांनी शब्द फिरवलाय. अजितदादांसोबत गेलेल्या सर्वच आमदारांना प्रवेशबंदी असं नाही, अशी माहिती शरद पवारांनी दिली आहे.
महाराष्ट्राच्या विधानसभेतून 27 जुलै रोजी 11 आमदार निवृत्त होणार आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा सदस्यांच्या मतदानाद्वारे या आमदारांची परिषदेवर निवड झाली होती. केंद्रीय निवडणूक आयोगाने या 11 जागांच्या निवडणुकीसाठी कार्यक्रम जाहीर केला आहे. विधानसभेतील संख्याबळानुसार सध्या महायुतीचे 9 तर महाविकास आघाडीचे 2 उमेदवार विजयी होऊ शकतात. काँग्रेसला 1 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांच्या मतांमधून एक उमेदवार विजयी होऊ शकतो. काँग्रेस नेमकं कुणाला संधी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्रातील काँग्रेस नेते विधानसभा निवडणुकीसंदर्भात रणनीती ठरवण्यासाठी दिल्लीतील बैठकीला हजर राहणार आहे. या बैठकीत विधान परिषद निवडणुकीची उमेदवारी कुणाला मिळणार याबाबत देखील चर्चा होऊ शकते. काँग्रेसच्या काही नेत्यांचे नाव देखील चर्चेत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्यात एकीकडे ओबीसी आणि मराठा आरक्षणावरून वाद वाढत असताना दुसरीकडे ओबीसी मेडिको असोसिएशनच्या डॉक्टरांनी आरक्षण सोडण्याची घोषणा केली आहे. आरक्षणाचा लाभ घेऊन आम्ही सक्षम झालो, आता आम्हाला आरक्षण सोडायला हवं. यातून समाजातील अशा लोकांना फायदा होईल जे आजपर्यंत आरक्षणापासून वंचित आहे, असं ओबीसी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राहुल घुले यांनी सांगत आरक्षण सोडण्याचा निर्धार व्यक्त केलाय. अनिल परब आणि ठाकरे गटाला उशिरा शहाणपणा सुचलेलं दिसत आहे. 25 वर्ष मुंबईत सत्ता असताना मराठी माणसाचे काय हित साधले त्याचा लेखाजोखा मांडा. 2.5 वर्ष मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना का नाही केले? पदवीधर निवडणूक आल्याने मध्यमवर्गीय पदवीधर माणसाचे मत मिळावे यासाठी ते बोलत आहेत. मुंबईत मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे ही भाजपाची भूमिका आहे, असं भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. विधान परिषदेच्या शिक्षक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होत असून यावरून दरेकर यांनी ठाकरे गटावर टीकास्त्र सोडलंय. राज्यात विविध भागात पाऊस कोसळत असल्याचं चित्र दिसत आहे. कुठे जोरदार पाऊस पडतोय तर कुठे हलका तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय. दरम्यान आजही राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय, तर विदर्भातही आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय.
हिंगोली लोकसभेचे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या शपथेवर आक्षेप घेण्यात आलाय. नागेश पाटील आष्टीकर यांनी संसदेत मराठी शपथ घेतली, मात्र यावेळी त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं स्मरण केलं. त्यावर हंगामी लोकसभा अध्यक्षांनी आक्षेप घेत दुरुस्ती सुचवली. शपथ घेताना जे लिहिलं आहे त्यानुसार शपथ घेणं आवश्यक असल्याचं अध्यक्षांनी सांगितलंय. त्यामुळे आष्टीकरांना पुन्हा एकदा शपथ घ्यावी लागली. राज्यात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण प्रचंड तापलंय. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी नुकतेच उपोषण करून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण न देण्याची लेखी आश्वासन सरकारकडून पदरात पाडून घेतले होते. या आंदोलनावेळी लक्ष्मण हाके यांनी बोगस कुणबी दाखल्याचा मुद्दाही उपस्थित केला होता. त्यानंतर आता लक्ष्मण हाकेंचे सहकारी सतीश कुलाळ यांनी बोगस कुणबी दाखले रद्द करण्यासाठी पहिले पाऊल टाकले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.